नमस्कार मित्रांनो.
चलिए शुरू करते हैं।
नमस्कार मित्रांनो, माझ्या KKV The TreK Vlog या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज प्राध्यापक संभाजीराव कदम महाविद्यालय देऊर, राष्ट्रीय सेवा योजना समान संधी केंद्र आणि राष्ट्रीय छात्र सेनेच्या वतीने जरंडेश्वर प्लॅस्टिकमुक्त अभियान मोहीम राबवण्यात आलेली आहे आणि त्यासाठी आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना आम्ही इथे घेऊन आलेलो आहोत. हे आमचे सर्व NSSचे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत आणि जरंडेश्वर प्लास्टिक मुक्त करण्याचे ध्येय घेऊन आलेले आहेत. NSS, NSS.
झाडे लावा. Not me, not me.
Plastic मुक्त जरंडेश्वर, प्लास्टिक मुक्त जरंडेश्वर.
हे आपण पण या मारुतीरायाला ज्या वेळेला भक्तिभावाने येणार त्यावेळेला इथं प्लॅस्टिक कचरा घाण इथं टाकू नका. हे बघा, हे सुद्धा न्यायला लागलेत, धन्यवाद. कारण हे कचऱ्याचे डबे त्याच्यामध्ये ठेवण्यात येणार आहे आणि त्यात आपल्याला कचरा टाकायचा आहे सगळ्यांना. वन विभागाच्या वतीने इथं बाकं बनवण्याचं काम चालू आहे आणि माझं मत आहे की हे बाकं बनवूच नाही वन विभागाने. कारण काय तर माणसं इथं येतात, बसतात आणि इथंच खाऊन इथंच प्लास्टिक टाकून जातात. जरंडेश्वरावर एकूण 1200 पायऱ्या आहेत आणि त्यातल्या आता आम्ही साधारण 400 पायऱ्या चढून वर आलेलो आहोत आणि हे आमचे विद्यार्थी थोडेसे दमल्यामुळे बसलेले आहेत, परंतु या डोंगरावर भल्या भल्यांना दम लागतो आणि एवढ्या वर जाऊन स्वच्छता करण्यासाठी ही मुलं निघालेली आहेत, यांना खरंच मानलं पाहिजे. आम्ही साधारण 1000 पायऱ्या चढून आता या तळ्यापाशी आलेलो आहे आणि हे आमचे विद्यार्थी आता थोडासा इथं विसावा घेत आहेत. 1000 पायऱ्या चढून आल्यानंतर आणि बाकीचे काही विद्यार्थी वर गेलेत.
आम्ही आता सर्वजण वर आलेलो आहोत आणि आमचे विद्यार्थी थोडीशी विश्रांती घेत आहेत. जरंडेश्वरवर 1200 पायऱ्या चढूनही वर विद्यार्थी स्वच्छता करायला आलेले आहेत. जरंडेश्वरवर आलेल्या भक्तांनी अशा पद्धतीने ह्या बाटल्या टाकलेल्या आहेत. श्रावणी सोमवार आणि शनिवार हे काल परवाच गेले, तर हे बाटल्या आपण पाहू शकता इथं काही पडलेल्या आहेत, काही इथं आहेत, काही पलीकडे आहेत. तर या अशा पद्धतीच्या बाटल्या पडलेल्या आहेत, ते आमचे विद्यार्थी स्वच्छ करणार आहेत. हे अशा पद्धतीने डस्टबिन या ठिकाणी याच्यामध्ये प्लास्टिक पडलेले आहे आणि इथं पुन्हा प्लॅस्टिकचा बराचसा कचरा आहे. आणि आमचं म्हणणं आहे की प्लास्टिक हे पेटवण्यासाठी प्लास्टिक ठेवलेलं आहे, तर ती पेटवू नये. आणि यासाठी मी आणि माझे मित्र प्राध्यापक दाटे सर आम्ही गेली 2 शनिवार इथं येत आहोत आणि पुढचे आणखीन 4 शनिवार इथं येणार आहोत. आज आम्ही आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थी आणलेले आहेत स्वच्छतेसाठी. पूर्ण परिसर हा प्लास्टिकयुक्त झालेला आहे. इथं पण आपण पाहू शकता ही 2 डस्टबिन, याच्यामध्ये सुद्धा प्लास्टिक आहे. तर हे प्लास्टिकचे डस्टबिनसुद्धा अपुरे पडतात, त्यामुळं या ठिकाणी मोठे प्लास्टिकचे डस्टबिनची सुद्धा आवश्यकता आहे. सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नो हे जाणीजे यज्ञ कर्म, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
बजरंग बली की
जय. हे सगळे विद्यार्थी आता आमचे जेवायला बसलेले आहेत आणि मी पण जेवण करून घेतो. मग लगेचच आम्ही स्वच्छतेच्या कामाला सुरुवात करणार आहोत. हे आमच्या विद्यार्थ्यांनी इथून लगेचच सुरुवात केलेली आहे आणि याच्यातल्या सगळ्या प्लास्टिकच्या बाटल्या आणि प्लास्टिक कचरा ते वेगळा करत आहेत. आणि बाकीचे आम्ही आता एक 8-10 ग्रुप केले, त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थिनी या गोळा करत आहेत. इथं पडलेला छोटा मोठा प्लास्टिकचा तुकडा असेल, रॅपर्स असतील, हे या मुलांनी बघा हे एक पोतं भरून आणलेलं आहे. हां, या चारी मुलांनी भरून आणलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर आता ते सरच आमचे.
प्रवेशद्वारावर बऱ्यापैकी कचरा या ठिकाणी पडलेला असतो आणि ते आता आमचे विद्यार्थिनी आणि आमचे प्राध्यापक सूर्यकांत आदाटे सर हे गोळा करत आहेत. स्वच्छता ही सेवा, स्वच्छता ही संस्कार. हे बघा, हे आमचे विद्यार्थी आणि आम्ही मिळून सगळ्यांनी हे सगळं आता इथलं प्लॅस्टिक, फक्त प्लॅस्टिक काढून घेत आहेत आणि यातलं बऱ्यापैकी प्लॅस्टिक आणि बाटल्या या गोळा झालेल्या आहेत. इथलंही प्लॅस्टिक आता हे आमचे विद्यार्थी स्वच्छ करत आहेत. आणि या आमच्या विद्यार्थिनी ह्या बघा, ही पूनम मोरे आणि ह्या विद्यार्थिनी बघा TYच्या विद्यार्थिनी आहेत. सर्व झाडून घेत आहेत आणि त्यातलं प्लॅस्टिक मात्र बाजूला केलेलं आहे. म्हणजे हे निव्वळ निर्माल्य तिथं आहे आणि ह्याचं पुन्हा आपण खत झालेलं बघू शकतो. तर अशा पद्धतीने प्लॅस्टिक वेगळं, निर्माल्य वेगळं, किंवा आपण त्याला असं म्हणू शकतो डिग्रेडेबल आणि नॉन डिग्रेडेबल प्रकारचे हे दोन्हीही आमच्या विद्यार्थ्यांना वेगळं करायचं. कारण NSSमधून फक्त स्वच्छता करणे एवढंच नव्हे तर प्रबोधन करणे हा सुद्धा आमचा उद्देश असतो. आणि हे आमचे विद्यार्थी आता इथून स्वच्छतेचा धडा घेऊन जाणार आहेत आणि हे स्वच्छता ते परत आपल्या भागामध्ये सुद्धा ते करणार आहेत. संपूर्ण परिसर स्वच्छ करून आता आमचे विद्यार्थी पाठीमागच्या बाजूला आलेले आहेत मंदिराचा. आणि इकडून आपण पाहू शकतो की त्या बाजूला आपल्याला खाली जांब आणि पलीकडे कोरेगाव ही गावं लागतात. हे बघा, हे आमच्या विद्यार्थ्यांनी सर्व प्लॅस्टिक गोळा करून आणलेले आहे आणि इथं एक पोतं हे भरून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आमचे प्राध्यापक मित्र आदाटे सर आणि आमचा हा विद्यार्थी नाजिम पठाण हा सुद्धा या ठिकाणी अतिशय तन्मयतेने काम करत आहे. स्वच्छता ही सेवा, स्वच्छता हाच संस्कार हे राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून आम्ही या विद्यार्थ्यांना सांगत असतो. आमच्या विद्यार्थ्यांनी या परिसरातली संपूर्ण प्लॅस्टिक या ठिकाणी केलं आहे आणि फक्त प्लॅस्टिक जरी आपण इथनं काढलं तर किती परिसर स्वच्छ दिसू शकतो याचं उदाहरण हे आपल्याला दिसतं आहे. आणि हा इतका चांगला परिसर, निसर्गरम्य परिसर, 170 प्रकारचा औषधी वनस्पती असणारा आणि 120 रोगांवर या वनस्पती उपयोगात येतात असा असणारा हा जरंडेश्वराचा मारुतीरायाचा जागरूक असणारं हे देवस्थान. आणि या ठिकाणी आपण यात्रेनिमित्त येऊन जर कचरा करत असू तर याविषयी आपण विचार केला पाहिजे. हाच संदेश आजच्या या आमच्या स्वच्छता मोहिमेतून आम्ही सर्वांना देऊ इच्छित आहेत. इथं आपल्याला चिखल दिसत असला तरी पण इथला प्लास्टिक आमच्या मुलांनी काढून घेतलेला आहे. तेल हा चुन्याचा गाणं आहे पूर्वीचा.
आमच्या NSSच्या विद्यार्थ्यांनी हा संपूर्ण परिसर अतिशय स्वच्छ केलेला आहे, आपण पाहू शकता. आणि हीच आमच्या या NSSची शक्ती आहे, ताकद आहे. इथलाही संपूर्ण परिसर स्वच्छ आहे. आणि परवा मी शनिवारी पुन्हा इथं येणार आहेच, त्यावेळेला पुन्हा तुम्हाला मी इथला परिसर दाखवेल, तो कसा खराब होतो ते आपण पुन्हा शनिवारी पाहूया. इथूनही संपूर्ण परिसरातून आमच्या विद्यार्थ्यांनी स्वच्छता केलेली आहे. आणि स्वच्छतेपूर्वीचं हे जरंडेश्वराचं परिसर आणि स्वच्छतेनंतरचा हा परिसर आपण पाहू शकता. हे बघा, आणखीन एवढी पोती आमच्या विद्यार्थ्यांनी गोळा केलेली आहेत. आता हे जे झाडू मारलेलं होतं ते झाडू मारून सर्व पालापाचोळा हे आमच्या विद्यार्थ्यांनी गोळा केलेला आहे. त्यातलं प्लास्टिक काढून घ्या, ते बघ प्लास्टिक बाजूला कर. ह्या विद्यार्थिनी हे बघा आमच्या आता त्या पण ह्या कचरा गोळा करत आहेत.
आता हात भरला ना, आता पुढचा ढीग फक्त फक्त आहे ना दोघींनी हे करा. म्हणजे डॉक्टर कमल सिंग क्षत्रिय सर सुद्धा या सगळ्या स्वच्छतेच्या आणि प्लॅस्टिक निर्मूलनाच्या कामामध्ये अग्रेसर असताना पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आमची कॉमर्सची विद्यार्थिनी, त्याचबरोबर पूनम आणि नाजिम हे सगळेजण या ठिकाणी एक जो स्वच्छता केलेला ढीग आहे तर तो ढीग डस्टबिनमध्ये टाकताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा एक ढीग आहे, त्याचबरोबर या ठिकाणी एक व्यासपीठ आहे, त्या ठिकाणचा कचरासुद्धा या डस्टबिनमध्ये एकत्रित केला जात आहे, संकलित केला जात आहे. बघा, या ठिकाणी एका झाडाच्या बुंध्यामध्ये हा कचरा संकलित केलेला होता, तो डस्टबिनमध्ये भरण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे.
हे आमच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी साधारण एक 18 ते 20 पोती गोळा केलीत आणि हे आता सर्व थांबलेले आहेत. या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी जरंडेश्वर इथे येऊन स्वच्छता केली आणि आमच्या प्राध्यापक संभाजीराव कदम महाविद्यालयाच्या NSS आणि NCCच्या विद्यार्थ्यांनी इथं स्वच्छता मोहीम ही यशस्वी केलेली आहे. NSS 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 NSS, not me, not me. बघताय काय, जरंडेश्वर येथे प्लास्टिक मुक्ती.
जय श्रीराम, भारत माता की. तर अशा प्रकारे हिंदू, मुस्लिम आणि सर्व विद्यार्थ्यांनी आमच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या हे स्वच्छतेचे कार्य केलेलं आहे. आणि पुन्हा मी एक गीत या ठिकाणी NSSचं म्हणतो, माझ्याबरोबर आमचे विद्यार्थी म्हणतील. हम सब मिलकर देश का अपने जग में नाम जगाएंगे, NSS का परचम लेकर आगे बढ़ते जाएंगे. जग में नाम जगाएंगे, NSS का परचम लेकर आगे बढ़ते जाएंगे. आमचे विद्यार्थी या ठिकाणी सर्व पोती गोळा करून आता ते घेऊन पण चाललेले आहेत आणि नुसतंच पोती गोळा केलेली नाहीत तर ती आम्ही खाली नेऊन टाकणार आहेत. आणि जरंडेश्वर जीर्णोद्धार समिती आणि जरंडेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या ते ताब्यात सुपूर्द करणार आहे आणि ते त्याची विल्हेवाट लावणार आहेत. हे बघा, एवढं मोठं पोतं हा मोठा माणूस घेऊन चाललेला आहे. आमचे आदाटे सर, हे आमचे विद्यार्थी 1200 पायऱ्या चढून वर गेले, तिथं जाऊन स्वच्छता केली आणि पुन्हा आता ही स्वच्छता केलेली पोती घेऊन ही मुलं परत खाली निघालेली आहेत 1200 पायऱ्या.
प्लास्टिक मुक्ती झालीच पाहिजे. प्लास्टिक मुक्ती झालीच पाहिजे. NSS NSS.
मागची पण घे. आणि पण कर. इथं आता आमचे सर्व विद्यार्थी हे एवढे प्लॅस्टिकची पोती घेऊन खाली आलेले आहेत आणि या आमच्या विद्यार्थिनी आलेल्या आहेत. यातली ही आमची विद्यार्थिनी प्रणाली ही आता तिचं मनोगत व्यक्त करत आहे.
प्राध्यापक संभाजीराव कदम महाविद्यालय देऊर या कॉलेजचे आम्ही सर्व विद्यार्थी आज आम्ही येथे श्री क्षेत्र जरंडेश्वर येथे स्वच्छता करण्यानिमित्त आलेलो आहोत. हा सर्व आम्ही कचरा गोळा केलेला आहे. तसेच आम्हाला स्वच्छता करताना खूप आनंद झाला. आम्ही एक स्वच्छतेसाठी पाऊल उचललं आहे. तुम्ही थोड्या या कार्यक्रमात सहभागी व्हा, तुमच्याही थोडे योगदान द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. तर अशा प्रकारे आजची प्राध्यापक संभाजीराव कदम महाविद्यालयाच्या NSSच्या विद्यार्थ्यांची ही मोहीम सकळ संपन्न झालेली आहे. हे सर्व आमच्या विद्यार्थ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
NSS clap go.
NSS, NSS.
विद्यार्थ्यांना नाश्ता वाटप झालेला आहे आणि हा अजून विद्यार्थी सगळ्यांना नाश्ता वाटप करतो आहे. सर्वजण नाश्ता करत आहेत. नाश्ता कसं काय आहे का? चांगला आहे का? हे आमचे विद्यार्थी आता बालुशाही आणि समोसा खात आहेत. हे राघुला दे नाश्ता. आता त्याला दोन दोन समोसे मिळालेले आहेत. आज आमच्या प्राध्यापक संभाजीराव कदम महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवली आणि त्या विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी जरंडेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ तसेच जरंडेश्वर जीर्णोद्धार समिती यांच्या वतीने या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे. तर याबद्दल मी सर्व नागरिकांचं या ठिकाणी धन्यवाद मानतो.
परवा पहिला शनिवार या ठिकाणी पार पडला आणि त्यानंतर देऊर येथील मुधाई देवी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या ठिकाणी आपल्या आवाहनाला प्रतिसाद देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल जय जरंडेश्वर जीर्णोद्धार समिती आणि श्री जरंडेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या वतीनं आणि पाडळी स्टेशन सातारा परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं मी मुधाई देवीच्या शिक्षण संस्थेच्या सर्व विद्यार्थी आणि त्यांच्या ट्रस्टींचा आभार व्यक्त करतो आणि नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना ज्येष्ठ नागरिक संघातर्फे प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे आणि या विद्यार्थ्यांच्याकडून भावी काळात सुद्धा अशी स्वच्छता मोहिमेचं काम व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
जरंडेश्वर महाराज की जय.
तर आता आम्ही व्हिडिओ एंड करीत आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
डन.